देवेंद्र फडणवीसांचे आमदार अपात्रता निकालावर महत्त्वाचे वक्तव्य. निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचे वक्तव्य केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरात असून ते येथील संत जगनाडे महाराज पुण्यतिथी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर योग्य निर्णय घेतील. राज्यात महायुती सरकार आजही आहे आणि उद्याही राहील. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे अतिशय कायदेशीर अशा प्रकारचे सरकार आम्ही तयार केलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की अध्यक्षांच्या निकालानंतर आम्हाला शंभर टक्के न्याय मिळेल. देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात महायुतीचे सरकार स्थिर असून सरकार कालही स्थिर होते आणि उद्याही ते स्थिर राहणार आहे असा पूर्ण विश्वास आहे. निकाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बाजूने लागला तर त्यांच्या गटातील सर्व आमदारांवरील अपात्रतेची टांगती तलवार दूर होईल, त्यामुळे सरकारला कुठलाही धोका नाही असे फडणवीस म्हणाले. दरम्यान राहुल नार्वेकर यांनी वर्षावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतल्याने नव्या राजकीय वादाला तोंड फुटलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.